आप एक आम से लड़ाई जिला तीन चार वेल से कल्याण महानगरपालिके नगरसेवक स्थायी समिति सभापति आता से इकड़ ग युवा से सचिव सर्वे सर्व दिपेश पर एक

व संपत्ती शेला अशा सात माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय आणि येत्या काही दिवसात दिपेश्री साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा हो जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा मल्याण डोंगरी महानगरपालिकेतील परत आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी अनेक पदाधिकारी हे देखील आज कोबणी विधानसभेत कोंबणी विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत त्यामुळे या सगळ्यांचं पुड़े, मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो आणि यानंतर मी दीपेश विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनात येईल जी मी आपल्या माझे बोलतो आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटत हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय सर मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना ठाणे जिल्ह्यामध्ये मोबाईल घरी गेला साफ दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू त्यामुळे आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हल्लत नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्याबरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले हे सगळं अन्याय करत आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे त्याच्या पुढे कल्याण भूमितीमध्ये अनेक मद्य यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू আপনি সাথে খুব খুব আভার মানতো আমরা দি খুব খুব আভার মানো জয় জয় মহারাজ आपण मागे होत की इथे काय झालं आणि आपल्याला कुठे जायचे मी बाळासाहेबांचे विकास सोडले मी शिवसेना हिंदुत्वातून दूर गेली या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलने आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाढले पण आता तुमच्या सगळ्यांचे उघडले तुमच्या लक्षात आले की हे काही मध्ये चाललेलं होता ज्याचा ज्याच्या आरीतून गेला होता हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि लोकांनी कधीच असू शकत नाही आणि तोच विचार घेऊन ही शिवसेना पुढे येतोय आपण जगू ते स्वाभिमानाने जगू लाचारी पद्धतून एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघायचं जाता शेणीचा जो बघा अशा अनेक शहरात तिकडे शेवटे हजार भाजपची गुलामगिरी करतायत मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडेगिरी ही सगळी दुरुपशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना आजगरी आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा अभिमान आहे बाजूला प्रचंड कागद सत्र पैसा उंचाई सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या इथे जवळपास चार लाख मत आपल्याला मुख्यमंत्र्यांचं काय मला मिळायचं एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की पैसा होता सगळी यंत्रणा वापरली सारे एका शिवसेना कार्यकर्तेला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे घ्यावं लागलं तरी देखील कल्याणकरांनी म्हणजे कल्याणच्या मतदार सांगाय कल्याण कोगुलकरांनी जवळपास चार लाख मत हे आपल्या आहात मी जे कर्ज म्हणतोय त्यांनी सत्तेच्या नोबा आपल्या चांगलं झालेलं दर्शन मांडलंच नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी जराबी परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर ते आता तिकडे बसले त्यांना मी घेणार नाही तुमच्यासाठी अनेक कार्यकर्ते आहेत हे डोळ्यासाहेब घात अपक्ष असेल किंवा दिशाभूत झाली म्हणून तिकडे गेले असतील त्यांना मात्र मी परत घेते आणि म्हणून शिवसेने अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते त्यांना असं काय की एक मोजात दाखलं गेलं आणि तिकडे गेस गेलं त्याचे डोळे उघडल्यानंतर त्यांना परत येतात सगळ्यांचं शिवसेनेत परत स्वागत करणार आहे स्वतः करणार अलीकडे सत्तेच्या गोवासाठी गेले सर्दी परत भोगताय आज सुद्धा महामंडळ वगैरे जिल्हापती वाटप सुरू आहे अशा आणि अशा नाराजीला मी परत घेणार नाही तो सहे पर बढ़ कल्याण जो मिले आपका शिवसेना का हिंदुत्वा शिवराया भव्य कितना भगवान यानी ज्यादा गजारी का डाक लो डागर धूल टाका बताइएगा अभी एक तुम्हारा आता विनंती नाही डीपेश आता एक तुम्हाला शिक्षा आहे शिक्षा राहिलं पाहिजे बाकीच्या मी विनंती करतो पण डीपेश आणि बाकीच्या मी विनंती नाही करणार मी शिक्षा करणार जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या छत्रपतीने जास्त काम करून एक शिक्षा म्हणा किंवा कर्तव्य समजा पण ते येत्या निवडणुकीत पडू दाखवा आणि तुम्ही ते दाखवा हा विश्वास वाढवतो स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र સાત દસ ફેબ્રુઆરી હજાર ઉસ્યા મગર હમણાં જો ધર્મગુરુસી